नमस्कार
नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
प्रेक्षकांनो, जसं की आपण गेल्या वेळेस माता रमाई जयंतीनिमित्त आपण पूर्ण सप्ताह माता रमाईचा जागर म्हणून आपण साजरा केला होता. तसेच आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशामध्ये साजरी करत आहे. त्याच निमित्त आपण आम्ही शिवरायाची स्वाभिमानी मावळे हा कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत आपल्यासमोर. आणि आपल्यासोबत अशीच एक ज्येष्ठ व्यक्ती आज त्यांच्याबद्दल आपल्याला थोडंसं सांगणार आहे. सर, सर्वात आधी आपला परिचय आमच्या प्रेक्षकांना द्या.
नमस्कार सर्वांना. माझं नाव अजय माळवे. मी भारतीय बौद्ध महासभा नवी मुंबई अध्यक्ष, त्याचे राष्ट्रीय अध्यक्ष राजरत्न आंबेडकर साहेब यांच्या माध्यमातून कार्यरत आहे. आज या ठिकाणी आपण या माध्यमातून इथपर्यंत आलात. आम्ही स्वाभिमानी शिवाजी महाराजांचे मावळे या संदर्भात आपण जो विषय घेतला अतिशय छान आणि महत्त्वाचा विषय आहे, कारण स्वाभिमान या शब्दामध्येच खूप मोठा मतितार्थ आहे. स्वाभिमानाचा जर आपण शब्दशः अर्थ घेतला तर स्वाभिमान म्हणजे ज्याला काही ना काही अभिमान आहे स्वतःबद्दल, असा तो स्वाभिमान, मग तो चांगला असो किंवा वाईट असो. पण जेव्हा आपण शिवरायांचा मावळा असा स्वाभिमान बोलतो तर त्यावेळेस मात्र तो स्वाभिमान वेगळा होतो की जे शिवाजी महाराजांचे गुण आहेत ते त्या मावळ्यामध्ये असायला हवेत आणि त्या पद्धतीने तो मावळा वागायला हवा. जर याची आपण काही उदाहरणं घेतलं शिवकालीन इतिहासामधली आणि त्या काळचे मावळे आणि आजकालचे स्वतःला तथाकथित म्हणून घेणारे मावळे यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. पण त्या काळचे मावळे जर असे त्यांची उदाहरणं जर आपण द्यायला गेलो तर शिवाजी महाराजांच्या जीवनात घडलेला एक प्रसंग आहे. पन्हाळगडाला जेव्हा सिद्धी जौहर आणि फाजल खान यांनी वेढा दिला होता, त्या वेढ्याच्या वेळेस तो कैक महिने तो वेढा चालला आणि तो वेढा काही ढिला होत नव्हता. आणि अशा वेळी महाराजांनी प्रयत्न केला की आता कसं तरी आपल्याला इथून सुटलं पाहिजे, बाहेर पडलं पाहिजे, आणि म्हणून ते प्रयत्न करतात. एका छोट्याशा नाजूक मार्गाने पळून जाण्याचा बेत टाकतात. पण पळून जाण्या अगोदर त्या ठिकाणी शिवाजी महाराज म्हणून एका व्यक्तीला बसवलं जातं. तो खोटा शिवाजी असतो आणि तो खोटा शिवाजी त्या ठिकाणी बसतो आणि त्या माध्यमातून पळून जातो. त्याला अडवलं जातं, त्याला पकडलं जातं आणि तोपर्यंत शिवाजी महाराजांना वेळ भेटतो आणि त्या दुसऱ्या मार्गाने ते निघून जातात. जो मावळा तो होता त्याचं नाव होतं शिवा न्हावी. तो एक न्हावी होता आणि तो न्हावी खोटा शिवाजी बनला. त्याला माहिती होतं की मी पकडलं जाणार आणि पकडलं गेल्यानंतर माझा खात्मा होणार, मला मारलं जाणार, एवढं माहिती असून तो जीवा उद्धार होऊन आपल्या शिवाजीसाठी तो त्या कार्यक्रमाला म्हणजे त्या ठिकाणी खोटा शिवाजी बनून गेला. म्हणजे ही त्या मावळ्यामधली गुणवत्ता आहे, कारण त्याला माहिती होतं का आपलाच राजा जो कार्य करतोय ते खूप मोलाचं आहे, ते आपलं कार्य आहे, ते आपल्यासाठी तो करतोय. आणि म्हणून ह्या भावनेपोटी तो उदार मावळा त्या कार्य तिथून जाऊन त्या ठिकाणी गेला शिवाजी महाराजांचा भेष घालून आणि तो पकडला गेला, त्याचा खात्मा झाला. असा तो मावळा होता. आताच असा मावळा करू शकतो का? अजून काही आहे, पण एक छोटीशी मुलाखत माननीय ढवळे सरांनी इथपर्यंत येऊन घेतली. शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल थोडं सांगा म्हटले, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा. धन्यवाद. नमस्कार.